नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. जालना, अहिल्यानगर, पुणे येथील मोटरसायकल चोरी प्रकरणाचा उलगडा. जालना जिल्ह्यात मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक करत जालना, अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यातील तीन मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा केला आहे. या कारवाईत चोरीच्या तीन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असताना सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सुनील दशरथ डोंगरे, वय वर्ष अडतीस, राहणार धावडी, तालुका जिल्हा जालना याच्याकडे चोरीच्या मोटरसायकल आहेत. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेत चौकशी केली असता त्यानं जालना शहरातील गोल्डन जुबली शाळेजवळील पंजरापोळ गोशाळा परिसरातून होंडा शाईन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक सहाशे तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे तीन दोन अंतर्गत गुन्हा दाखल आहे. तसेच अधिक चौकशीत आरोपीनं श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथून होंडा युनिकॉर्न मोटरसायकल आणि शिरूर, जिल्हा पुणे येथील पोस्ट ऑफिस परिसरातून Hero H F Deluxe motorcycle चोरी केल्याचंही उघड झाले. या दोन्ही मोटरसायकल आरोपींकडून जप्त करण्यात आल्या आहेत. संबंधित प्रकरणांमध्ये श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तीनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच ब आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक सातशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.